नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळ्या, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहे ती दस्त नोंदणी गुंठेवारी कधी सुरू होणार. म्हणजे जे प्रत्येक व्हिडिओ खाली मला भरपूर असे कॉमेंट जे येतात आता सध्याच्या स्थितीमध्ये, ते गुंठेवारी आणि तुकडाबंदी कायदा आणि जे आपले दस्त नोंदणी थांबलेली आहे त्याबद्दलच मला प्रश्न येत आहेत. तर त्याच्यावरच मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज मी डायरेक्टली जी सुप्रीम कोर्टाची वेबसाईट आहे त्याच्यावरच मी तुम्हाला डायरेक्ट नेऊन जो आपली जी केस चालू आहे त्याची पूर्ण स्टेटस दाखवणार आहे की कशा प्रकारे काय झालेलं आहे तिथे आणि किती केव्हा निर्णय येणार आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला समजवतो की जी गुंठेवारीची प्रकरण अडकलेली आहे, जी 1 गुंठे, 2 गुंठे, 5 गुंठेसाठी लोक मला जे कॉमेंट करतात की सर आमचं 5 गुंठ्याचा आम्हाला दस्त करायचा आहे, आमचा 5 गुंठ्याची जमीन विकत घ्यायची आहे किंवा एखाद्याला विकायची आहे, तर त्यांना जे प्रॉब्लेम येतात त्याच्यावर मी थोडक्यात तुम्हाला सोल्युशन द्यायचा आज प्रयत्न करणार आहे आणि समजवण्याचा पण प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर मागच्या पिरियडमध्ये बघितलं असेल, माझे जर जुने सबस्क्रायबर असतील तर मी प्रत्येक अपडेटचे मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि गुंठेवारीमध्ये काय काय घडलेलं आहे ते सगळेच व्हिडिओ मी टाकलेले आहेत. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये एवढाच फक्त प्रॉब्लेम आता राहिलेला आहे, जे आता गोविंद रामलिंग सोलपुरे हे जे सुप्रीम कोर्टामध्ये जे गेलेले आहेत ते कशासाठी गेलेले होते की त्यांनी 2-3 गुंठ्यांचे जे दस्त नोंदणी होत होती ती शासनाने थांबवलेली, म्हणजे दस्त नोंदणीच त्यांनी थांबवून टाकलेली, जेणेकरून लोकांना तुकड्याचा एखादा दस्त करताच येणार नाही आणि जमिनीचा तुकडाच होणार नाही. तर सुप्रीम कोर्टामध्ये गोविंद रामलिंग सोलपुरे यांनी धाव घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की दस्त तुम्ही नोंदणी थांबवू शकत नाही, त्याची दस्त नोंदणी तुम्ही करू शकणार. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने काय केलं की दस्त नोंदणी सुरू झाल्यानंतर आपल्या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये जो तुकडेबंदी कायदा आहे ते त्याच्यामध्ये तुकडेबंदी कायद्यामध्ये अशी एक रूल आहे की जर तुकडाबंदी कायद्याअंतर्गत जर राहून जर त्याचं उल्लंघन होत असेल तर त्याचा सातबाऱ्यावर नोंद होणार नाही. आता सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की दस्त नोंदणी सुरू करावी, तर त्यांनी दस्त नोंदणी तर सुरू करून टाकली, पण जर सातबाऱ्यावर त्याची नोंदच होत नसेल, दस्त होईल पण सातबाऱ्यावर ज्या मालकाने जमीन घेतली त्याचं जर सातबाऱ्यावर नावच येत नसेल तर मग तो दस्त करून सुद्धा आपल्याला काहीच फायदा होणार नाही. कशा प्रकारे ते पण मी सांगतो की एखादा समजा तुम्ही 4 गुंठ्याचा प्लॉट घेतला आणि त्याच्यावर जर तुम्ही दस्त नोंदणी करून टाकली, तुम्ही त्याचे व्हॅल्युएशन भरून टाकले, त्याची मुद्रांक शुल्क भरून टाकला, त्याच्यानंतर तुमच्या नावाने दस्त तर तयार होऊन जाईल पण सातबाऱ्या सदरी तुमचं नावच चढणार नाही. आता प्रॉब्लेम कुठे येणार आहे तुम्हाला की सातबाऱ्या सदरी जेव्हा नावच चढत नाही तर तुम्हाला तिथे जेव्हा एखादं घर बांधायचं असेल आणि तुम्ही जेव्हा ॲप्लिकेशन टाकतील ग्रामपंचायतमध्ये किंवा तुम्ही नगर विकासमध्ये जर एखादं ॲप्लिकेशन टाकलं आणि तिथून जर तुम्ही परमिशन काढायची प्रयत्न केला तर तुमचं सातबाऱ्यावर नावच नसल्यामुळे तुम्हाला मेन म्हणजे घर बांधण्यासाठी परमिशन मिळणार नाही, कारण की सातबारा तुमच्या नावाने नाही. दुसरी गोष्ट अशी ठरणार आहे की तुम्ही दस्त नोंदणी करून टाकल्यानंतर समजा एखादा तुम्हाला गरज पडली आणि तुम्हाला जर गहाण ठेवायचं असेल, जर तुमची तो 4 गुंठ्याचा प्लॉट, 3 गुंठ्याचा प्लॉट, तर तुम्हाला ते गहाण सुद्धा ठेवता येणार नाही, कारण की बँका हा सातबारा मागतात आणि सातबारा आपलं नाव असलं पाहिजे. आता ह्या जर गोष्टी जर होणारच नसतील तर आपल्याला 2-3 गुंठ्याचा जर दस्त होत असेल आणि जर जमीन विकता येत असेल किंवा खरेदी करता येत असेल तर त्याचा आपल्याला काहीच फायदा होत नाहीये. त्यामुळे शासनाने जे आता 4 बचं राजपत्र काढलेलं होतं, जे 11 गुंठ्याचा नियम होता तिथे त्यांनी 10 गुंठ्याचा नियम करून ठेवलेला आहे. तर तुम्ही 10 गुंठ्याचा जर प्लॉट घेत असतील तर तुम्ही एका व्यक्तीच्या मागे 10 गुंठ्याचं दस्त नोंदणी होईल. दस्त नोंदणी झाल्यानंतर तुमचं फेरफार सुद्धा पडेल, तुमचं सातबारा सदरी नाव सुद्धा चढणार आहे. पण जर बरेच लोकांनी मला प्रश्न केले की सर आम्हाला 2 गुंठे विकायचे आहे किंवा 5 गुंठे विकत घ्यायचे आहे तर आमचं सातबाऱ्यावर नाव चढेल का? तर त्यांचं अजिबात सातबाऱ्यावर नाव चढणार नाही, कारण की तुकडाबंदीचं उल्लंघन तिथे होते. त्यामुळे तुमचा तुकडा जो प्रमाणभूत क्षेत्रामध्ये ठेवलेला आहे, जे 10 गुंठ आता त्यांनी ठेवलेलं आहे बागायत आणि जिरायत, जिरायत सध्या 20 आहे आणि बागायत हे 10 आहे, तर तुम्ही त्याच्या अंतर्गत जर तुकड्यामध्ये बसत असतील तरच तुमचं सातबाऱ्यावर नाव चढणार आहे, अन्यथा तुमचं सातबाऱ्यावर नाव चढणार नाहीये. तर आता आपण जाऊया मुंबई जी सुप्रीम कोर्टाची वेबसाईट आहे त्याच्यावर मी तुम्हाला नेतो आणि लेटेस्ट स्टेटस दाखवतो की प्रकरण कुठे थांबलेलं आहे आणि त्यांचा निर्णय काय झालेला आहे. तर इथे आपण टाईप करून घेऊया मुंबई हायकोर्ट वेबसाईट. ती इथे बॉम्बे हायकोर्ट मी टाईप केलेलं आहे. तर तुम्ही पण जर तुम्हाला चेक करायचं असेल वेळोवेळ तर तुम्ही इथे बघू शकणार आहे. बॉम्बे हायकोर्ट असं टाईप केल्यानंतर official website of high court of Bombay ह्या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. तर तुम्ही इथे पूर्ण डिटेल वाचू शकता. तर आपल्याला केस स्टेटस बघायचं आहे, म्हणजे आपली जी केस आहे त्याचा स्टेटस काय आहे. तर आपल्याला केस स्टेटसवर दाबायचं आहे आणि तिथे आपल्याला आता त्याचं आपल्याला काहीच माहीत नाही आहे, पार्टीचं नाव माहिती आहे गोविंद रामलिंग सोलपुरे. तर आपल्याला पार्टी वाईज असं जे ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. पार्टी वाईज ऑप्शन क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. तर इथे जो पहिली ब्रांच आहे इथे बॉम्बे आहे, तर बॉम्बे न असता आपली औरंगाबाद ही ब्रांच आहे ती आपल्याला निवडून घ्यायची आहे. आता आपली जी केस ॲडमिट झालेली ती तारीख आहे 2024, सॉरी 22. तर इथे आता 24 आहे, तर इथे आपल्याला 22 करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला गोविंद रामलिंग सोलपुरे हे पार्टी नेम याच्यावर इथे आपल्याला गोविंद रामलिंग सोलपुरे हे टाईप करायचं आहे. तर मी पटापट टाईप करून घेतो. अशा प्रकारे नाव टाईप केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की खाली जो कॅप्चा दिलेला आहे या साईडला तो आपल्याला जशाचा तसा आपल्याला तो टाईप करून घ्यायचा आहे. तर मी तो पण कॅप्चा आहे तो पण मी फटाफट टाईप करून घेतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी ओपन करून दाखवतोय फाईल. तर मी कॅप्चा भरून घेतलेला आहे. खाली जे सबमिट बटन आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता सबमिट बटन क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला जी लेटेस्ट आपल्याला केस काढायची आहे ती कोणती आहे, ही जी CP 455/2022 ही जी आहे WP 21/11/2022 ही जुनी आहे, जेव्हा आपलं औरंगाबादमध्ये केस चालू होती तेव्हाच आहे. ही आता आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये गेलेली आहे. त्यानंतर हा नंबर पडलेला आहे, तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ते त्या नंबरवर आपण क्लिक केलं तर इथे आपल्याला पूर्ण डिटेल येणार आहे. गोविंद रामलिंग सोलपुरे अँड अदर्स यांनी जी केस ॲडमिट केलेली आहे 26/7/2022 रोजी आणि जो आपला रजिस्टर नंबर आहे आताचा तो आहे CP 455/2022 आणि फायलिंग डेट आहे ती 16/6/2022 अशा प्रकारची ही डेट आहे. तर आता आपल्याला बघायचं आहे, खाली इथे स्क्रोल करायचं आहे, तर इथे आपण बघू शकतात की स्टेटस आहे ते प्रे ॲडमिशन आहे आणि नेक्स्ट डेट त्यांनी दिलेली आहे ती 20/8/2024 म्हणजे 20 ऑगस्ट 2024ला आपली नेक्स्ट तारीख आहे. आणि लास्ट डेट इथे तुम्ही बघू शकतात 16/7/2024 म्हणजे 16 जुलै 2024ला एक हेअरिंग झालेली आहे, पण त्या दिवशी आपल्याला कोणताच निर्णय बघायला मिळालेला नाही आहे. तर इथे तुम्ही जाऊन लिस्टिंग डेट ऑफ ऑर्डर्स ह्याच्यावर तुम्ही क्लिक करून ते बघू शकतात. इथे तुम्ही बघू शकता लास्ट डेट होती ती 16/7/2024 होती. तर इथे कोणतंच जजमेंट त्यांनी दिलेलं नाही आहे. तर त्यासाठी आपण आता जी वाट बघायची आहे ती 20/8/2024 म्हणजेच आता 20 तारखेला फायनल जी आता नेक्स्ट तारीख आहे, फायनल निकाल मी नाही बोलू शकत, नेक्स्ट डेट आहे. तर त्याच दिवशी काय होतं त्याचा जर आपल्याला पूर्ण तुम्हाला डिटेल माहिती करून घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा किंवा ही जी वेबसाईट मी दिलेली आहे ती तुम्ही सेव्ह करून ठेवा. अशा प्रकारे तुम्ही तिथे जाऊन लेटेस्ट अपडेट काय आहे ती तुम्ही तिथे चेक करू शकणार आहे. तर नक्की तुम्हाला समजलं असेल मित्रांनो की मी जे काय तुम्हाला सांगितलं की 1-2 गुंठा 5 गुंठा हे कशा प्रकारे आपण करू शकतो, घ्यायची नाही घ्यायची, काय नुकसान आहेत ते मी तुम्हाला सगळे समजवलेलं आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की उपयुक्त व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.